चॅनलला सबस्क्राईब करा. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना उत्पादनाचा एक स्रोत निर्माण व्हावा ह्यासाठी आपले शासन शेळी पालनासाठी नव्वद टक्के अनुदान देत आहे. मित्रांनो, या योजनेला अहिल्या शेळी पालन योजना असे नाव देण्यात आलेले आहे. अहिल्या शेळी योजनेविषयी अधिक माहिती. महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागात शेतीसह शेळी पालन व्यवसायाला चालना देण्यासाठी आणि तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी पशुधन अभियानांतर्गत अहिल्या शेळी पालन योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना नव्वद टक्के अनुदानावर दहा शेळ्या आणि एक बोकड दिले जाते. अहिल्या शेळी योजनेचे वैशिष्ट्ये. अहिल्या शेळी पालन योजनेअंतर्गत उस्मानाबादी किंवा संगमनेरी शिवा स्थानिक वातावरणातील प्रजातीचे एक बोकड असा दहा शेळ्यांचा गट वाटप करण्यात येईल. शासकीय अनुदानापैकी राज्य शासनाकडून तीस टक्के आणि केंद्र शासनाकडून साठ टक्के इतके अनुदान दिले जाणार आहे. दोन्ही मिळून लाभार्थ्याला नव्वद टक्के अनुदान दिले जाणार आहे. केवळ दहा टक्केच खर्च लाभार्थी शेतकऱ्याला करायचा आहे. महत्त्वाची बातमी आहे. शेळी पालनातील विम्याचा खर्च चार हजार दोनशे रुपये व इतर खर्चासाठी पाच हजार आठशे ग्राह्य धरून याच्यासाठी लाभार्थ्याला नव्वद टक्क्यापर्यंत अनुदान या योजनेमार्फत दिले जाईल. अहिल्या शेळी योजना दोन हजार चोवीस. अहिल्या शेळी योजनेसाठी पुढील अर्जदार लाभार्थी होऊ शकतो.
महत्त्वाचं आहे, अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. दुसरा आहे, अर्जदार हा अल्पभूधारक शेतकरी असावा, म्हणजेच त्याची जमीन एक ते दोन एकरपेक्षा जास्त नसावी, एक ते दोनच्या आत असावी. अर्जदाराचे वय अठरा वर्षापेक्षा कमी असू नये आणि साठ वर्षापेक्षा जास्तही असू नये, म्हणजे अठरा ते साठच्या आत अर्जदार असावा. अहिल्या शेळी पालन योजनेसाठी महिलांना प्राधान्य देण्यात आलेले आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. या योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्याने मागील तीन वर्षात कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेतलेला नसावा. महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो, तीन वर्षात कोणत्याही शासकीय योजनेचा लाभार्थी लाभ घेतलेला नसावा. एका घरातील केवळ एकच महिला या योजनेसाठी पात्र राहील. महिला असो किंवा पुरुष असो, एकच पात्र राहील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याच्या घरातील कोणताही व्यक्ती हा सरकारी कर्मचारी नसावा. ज्या महिला दारिद्र्य रेषेच्या प्रवर्गातील असेल किंवा अनुसूचित समाजाची जमाती प्रवर्गातील असेल अशा महिलांना लाभ देण्यात येईल. खालील लिंकवर क्लिक करून तुम्ही शेळी पालन योजनेतील अनुदान यादी पाहू शकता. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. मित्रांनो, अशाच ताज्या बातम्या व महत्त्वाच्या घडामोडी मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. एकदम तुमच्या कामासाठी अस्सल बातम्या असतात. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.